panhala तालुक्यातील म्हाळुंगे तर्फ बोरगाव इथल्या गायरान जमिनीत सरपंच संग्राम भगवान पाटील यांनी अतिक्रमण केलं होतं. याविषयी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे गावातील अर्जुन बाजीराव पाटील यांनी तक्रार केली होती. चौकशी दरम्यान सरपंच दोषी आढळल्यानं त्यांना अपात्र ठरवलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. गायरान जमिनीवर अतिक्रमण केल्याप्रकरणी panhala तालुक्यातील म्हाळुंगे तर्फ बोरगाव इथले सरपंच संग्राम भगवान पाटील यांना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अपात्र केलंय. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी तसे आदेश दिले असून सरपंच पाटील यांनी गायरान गट क्रमांक 150 मध्ये अतिक्रमण केल्याचं सिद्ध झालंय. याबाबत म्हाळुंगे गावचे अर्जुन बाजीराव पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दिली होती. दरम्यान यापूर्वी 2 वेळा संग्राम पाटील यांना अपात्र ठरवलं होतं. त्यानंतर सरपंच पाटील यांनी पुणे विभागीय अप्पर आयुक्तांकडे दाद मागितली होती. यावर अप्पर आयुक्तांनी पुन्हा हे प्रकरण जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलं होतं. वेळोवेळी राजकीय हस्तक्षेप होऊन कारवाईला विलंब होऊ लागल्यानं अर्जुन पाटील यांनी उच्च न्यायालयाकडे या प्रकरणी दाद मागितली. न्यायालयानं 6 आठवड्यात निकाल देण्यासाठी अवधी दिल्यानं त्यानुसार जिल्हाधिकारी येडगे यांनी पुन्हा फेरचौकशी केली. यामध्ये सरपंच पाटील यांनी गायरानमधील जमिनीवर अतिक्रमण केल्याचं दिसल्यानं सरपंच पाटील यांना अपात्र ठरवलंय. विशेष म्हणजे सरपंच पदाचा कार्यकाल संपण्यासाठी 10 दिवस बाकी असतानाच अपात्रतेचा निर्णय झाला. दुसरीकडे सरपंच संग्राम पाटील हे दोषी असताना देखील राजकीय बळ वापरून कारवाईला वेळ लावल्याबद्दल तक्रारदार अर्जुन पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
आपल्या गावातील सरपंच संग्राम पाटील यांनी शासकीय जमिनीतील गायरांवर अतिक्रमण केले होते. तशा संदर्भात मी तक्रार 2022मध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. माननीय जिल्हाधिकारी यांनी आदेश देऊन संबंधित तक्रारीच्या अनुषंगाने मोजणी करून त्यांना अपात्र केलेलं आहे. त्यानंतर 2025मध्ये फेर चौकशी करूनही अपात्र केलेलं आहे. अशा आत्तापर्यंत 3 वेळेला अपात्र केलेलं आहे. राजकीय हस्तक्षेपापोटी हा सरपंच पदाचा कार्यकाल संपून अवघ्या 10-12 दिवस असताना त्यांना अपात्र करणे हे म्हणजे मनाला हे नाही वाटत, योग्य नाही वाटत. त्याच्या लोकभावनेतून जर ह्या अगोदर अपात्र करून याचा निर्णय झाला असता तर बरं झालं असतं.